नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे या लाईव्ह सेशनमध्ये, या मूल्यमापन सेशनमध्ये. हे वर्ग तिसरीचे विद्यार्थी आहेत. किती आहेस तू?
तिसरी.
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 ओके. मी यांना आज मराठीचा धडा शिकवला आणि धडा शिकवल्याच्या नंतर यांचं इन आणि आउटपुट आपण कशा पद्धतीनं मुलांचं जे मूल्यमापन असतं ते कशा पद्धतीनं मुले शिकले आपण जस्ट एका मिनिटात तुम्हाला मी दाखवून देतो की मुलांना कशा पद्धतीनं जर आपण चांगल्या पद्धतीनं ॲक्टिव्हिटीतून कृतीयुक्त शिकवलं, गुणवत्तापूर्ण शिकवलं तर कशा पद्धतीनं मुलांचं मूल्यमापन ऑन the spot. मी धडा कधी शिकवला तुम्हाला?
आज.
कधी शिकवला?
आज.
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 कधी शिकवला?
आज.
आत्ताच शिकवला धडा?
हो.
कधी शिकवला?
आता.
आत्ताच शिकवला, बरोबर. चला मी तुम्हाला प्रश्न विचारतो जस्ट. टिपरी कोठे पडली?
पडघमवरती.
बोल बाळा.
पडघमावरती.
शाबास, याला म्हणतात कॉन्फिडन्स. ओके. टिपरीचा आवाज ती पडल्याच्या नंतर कसा होतो रे?
कडम कड तरम तर तर तरम.
कड कड कडम.
कसा होतो?
तर तरम तर तर तरम.
आता जी टिपरी पडती, टिपरी कशी पडली? टिपरीचा आवाज होतो, कशी पडली सांगा बरं.
तडम तडतड तडम.
तडतड तडम.
तडम तडतड तडम.
तडम तडतड तडम.
तड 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 तडम.
हम्म, चल ठीक आहे. चला मला सांगा, थेंब कोठे पडले?
कौलारावर.
सांग दीदी.
थेंब कौलारावर पडले.
कौल.
हा
थेंब कौलारावर पडले.
हा
थेंब कौलारावर पडले.
पडले. घाबरायचं नाही, चुकलं तरी चालतं, तुला कोणी म्हणणार नाही, तू विद्यार्थिनी आहे, आपलं चुकणारच. चला, वीज कशी कोसळते? वीज कशी कोसळते?
वीस.
कडम कडकड कडम.
कड कडम.
कशी कोसळत?
कडम कडकड कडम.
कडम.
कशी कोसळते
कडम कडकड कडम.
कडम कड कड कडम.
सांग
कडम कडम कड कडम.
सांग.
कडम कडकडम.
शाबास, क्लिअर. चला मग आता मला सांगा, हरभरे कोण भरडते?
म्हातारी.
म्हातारी.
फक्त एकाने उत्तर द्या. सांगा बरं,
म्हातारी.
म्हातारी. म्हातारी. म्हातारी.
म्हातारी.
पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचं. म्हातारी हरभरे भरडते. उत्तर पेपरमध्ये लिहिताना कसं लिहायचं? पूर्ण वाक्यात.
पूर्ण
म्हातारी हरभरे,
हरभरे भरडते.
भरते.
सांग रे.
म्हातारी हरभरे भरडते.
शाबास. चला, म्हातारी काय भरडते बरं?
म्हातारी हरभरे भर भरडते.
म्हातारी
भरडते.
भरडत.
सांग दीदी.
म्हातारी हरभरे भरडते.
व्हेरी गुड. कळालं? सरळ उभी राहा, हात बांधा सगळ्यांनी. ओके. चला, ढगांचा आवाज कसा होतो?
ढगांचा आवाज.
ढगांचा आवाज घडघड घडम.
शाबास. काय होतो? घड.
घडघड घडम.
गडम.
हा, कसा होतो रे?
ढगाचा आवाज गडगडम.
सांग,
ढगांचा आवाज गडगड गडम होतो.
कसा होतो? घड घड.
गडम.
शाबास. चला, जलामध्ये काय उठती?
तरंग थरथर तरंग.
तरंग.
बोल दीदी,
तरंग थरथर तरंग.
तरंग थरथर तरंग.
काय होतं?
तरंग थरथर तरंग.
हा,
तरंग तरंग थर थर.
तरंग थरथर.
तरंग.
तरंग.
शाबास. बोल.
तरंग थरथर थरंग.
Very good. चला मग मला सांगा, कोण नाचू लागले?
अंगण सारे.
अंगण सारे.
नाचू लागले अंगण सारे.
Very good,
नाचू लागले अंगण सारे. नाचू लागले अंगण सारे.
नाचू लागले अंगण सारे.
नाचू लागले अंगण सारे.
very good. चला आता मला सांगा, मध्येच कोण आला?
वारा.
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 मध्येच कोण आला?
वारा.
वारा. वारा. मध्येच वारा आला.
वाव, काय कॉन्फिडन्स आहे तुमचा, एकाचा नाही सगळ्यांचाच. Very good. चला, पान काय करू लागली?
पान सळसळू लागली.
पान सरसरू लागली.
थांबा, हिला बोलू द्या.
पान सळसळू लागली. पान सळसळू लागली. पान सळसळू लागली.
पान सरसरू लागली.
सळसळू लागली.
लागली.
हा, सळसळू लागली.
पान सळसळू लागली. लागली.
चला, संगीत कोठे जुळून आले?
धरतीच्या रगडातून.
रद्रा रद्रातून.
व्हेरी गुड. दीदी बोल
धरतीच्या रद्रा रद्रातून धरतीच्या रद्रा रद्रातून.
बोल. हा, स्पष्ट बोलायचं.
धरतीच्या रद्रा रंध्रातून.
Very good.
धरतीच्या रद्रा रद्रातून.
बोल.
धरतीच्या रद्रा रद्रातून.
Very good. धरतीच्या रद्रा रद्रातून काय झालं की संगीत जुळून आले.
रद्रातून.
पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो आणि शिक्षकांनो, हे लक्षात घ्या, मी या मुलांना धडा फक्त आत्ता शिकवलाय. जस्ट दीदी आत्ता शिकवला ना धडा?
हो.
आत्ता शिकवला आणि आत्ता शिकवल्याच्या नंतर मी माझं फक्त कौशल्य, माझं स्किल आणि मी आपण पद्धती फक्त बदलली आणि या मुलांना शंभर टक्के आउटपुट काढून अख्खा धडा मी यांच्या तोंड पाठ करून घेतला. हे लाईव्ह तुमच्या समोर आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला अशा शिक्षणाची गरज आहे, तरच या मुलांचा कॉन्फिडन्स येणार आणि यांना शाळेत पैकीच्या पैकी मार्क मिळणार. आता मी यांना याच्यातले जोड अक्षर, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द हे सगळं याच्यातलं जे काही ग्रॅमॅटिकली आहे ते यांच्या सगळं तोंडपाठ करून घेणार, राईट करून घेणार. आणि तुम्ही आता मला कमेंटमध्ये सांगा की आपल्याला अशा शिक्षणाची गरज आहे का? कारण सर्वात महत्त्वाचं की ही मुलं आपल्या देशाचं भवितव्य आहेत आणि हे आपण करायला पाहिजे. हे योग्य आहे का? आणि या मुलांची गुणवत्ताबद्दल तुम्हाला काय व्यक्त व्हायचं आहे ते आपल्या कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.